नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर राज्यस्तरीय bailgada sharyat कोकण भागामध्ये झालेली आहेत, घेत आहेत. त्याच्यामध्ये आपला प्रसिद्ध दशम हिंद केसरी bakasur, सगळ्याचा चाहत्या लाडका आपला bakasur ला एकदम धमाकेदार एंट्री तिथे पाहण्यास भेटले आहे. तिथे स्पेशल bakasur ला
bakasur ला विशेष व स्पर्धाचे आकर्षक बैल म्हणून तिथे बोलवण्यात आले होते. एकदम bakasur ची एकदम भारीमध्ये स्वागत झालेलं आहे आणि bakasur ची एंट्री एकदम खतरनाक झालेली आहे मित्रांनो. ही शर्यत कोकण भागामध्ये रत्नागिरी लांजा येथे झाली आहे मित्रांनो. तर राज्यस्तरीय bailgada sharyat कळबे स्पोर्ट्स क्लब आयोजित bailgada sharyat स्पर्धेसाठी यांची उपस्थिती दाखवलेली आहे. तर बैलगाडीमध्ये एकदम खतरनाक bakasur ने आपली एंट्री मारलेली आहे मित्रांनो. तर कालच्या मॅचमध्ये bakasur ची हार पत्करायला लागली तरी bakasur चे चाहते खूप आहेत.
bakasur ला खूप ठिकाणी बोलवणे येतात, पण बैलगाडी शर्यत चालू असल्यामुळे bakasur जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे.
कशी वाटली मित्रांनो माहिती तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आवाज थोडा कमी जास्त होत आहे त्याच्यासाठी माफ करा. धन्यवाद.